आणि यापुढची बातमी अर्थसंकल्पीय अधिवेशनासंदर्भातली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. राज्य सरकारच्या वतीनं आज अंतिम आठवडा प्रस्तावासंदर्भात विरोधकांनी मांडलेल्या प्रश्नांवरती उत्तरं दिली जातील. महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. पोलीस स्थानकामध्ये गोळीबार होतोय. या संदर्भात राज्य सरकार आपलं उत्तर सादर करेल. विधान परिषदेमध्ये आमदार अनिल परब यांनी मुंबईतले डान्सबार खुले असून याला राज्य सरकार पाठबळ देत असल्याचा गंभीर आरोप केलाय. यात प्रामुख्यानं पोलीसच डान्सबार चालवत असल्याचा आरोप राज्य सरकारवरती अनिल परब यांनी केला. याला आज गृहमंत्री उत्तर देतील. अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी निलेश बुधावले सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, आजचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. कसं कामकाज असेल, कोणत्या घडामोडी घडू शकतात?
ज्ञानदा, अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी प्रामुख्यानं अंतिम आठवडा प्रस्ताव मांडला जाईल. उत्तर आणि याच्यामध्ये सरकारच्या वतीनं जे विरोधकांना प्रश्न उपस्थित केले होते याला उत्तर देण्यात येणार आहेत. प्रामुख्यानं कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगानं विरोधकांना प्रचंड प्रमाणामध्ये सरकारवर टीका केली. डान्स बारचा विषय असेल, यासोबतच पोलीस ठाण्यामध्ये होणारे गोळीबार असतील, यासोबतच महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जो कायदा आणि सुव्यवस्थेचा विषय निर्माण झालेला आहे या अनुषंगानं अनिल परब यांना ज्या पद्धतीनं भाषण केलं होतं याला आज उत्तर देण्याचा प्रयत्न गृहमंत्र्यांच्या वतीनं होईल. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की काल दिवसभरामध्ये दोन महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. एक तर सहकार कायद्याच्या अनुषंगानं विधान परिषदेमध्ये जे बिल आणण्यात आलं होतं ते बिल आत्ताच पास करू नये अशा पद्धतीची विरोधकांनी भूमिका घेतली आणि संयुक्त चिकित्सा समितीकडे ते बिल पाठवावं अशी त्यांची मागणी होती. या बिलामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहायला गेलं तर एक महत्त्वाची बाब नमूद करण्यात आली होती. जर एखाद्या सोसायटीच्या अध्यक्षानं काही गैरव्यवहार केला तर त्याला 6 महिन्यांच्या आतमध्ये त्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणू शकत नव्हतो आणि तोच कालावधी सरकारच्या वतीनं 2 वर्ष वाढवण्याचा प्रयत्न सुरू झाला होता आणि यावर प्रचंड प्रमाणामध्ये टीका झाली होती. आणखीन एक महत्त्वाची बाब अशी आहे की राज्य मंत्रिमंडळाची काल बैठक पार पडली होती आणि त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेत पुन्हा एकदा एका प्रभागामध्ये प्रभाग रचनेमध्ये बदल करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळाला होता आणि त्यावरून आज विरोधक या दोन महत्त्वाच्या गोष्टींवरून आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सरकार आज या महत्त्वाच्या प्रश्नांना कशा पद्धतीने उत्तर देत आहे हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे, कारण महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये प्रभाग रचनेवरून मोठं रणकंद निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आता सत्ता शिंदे फडणवीस सरकारची आहे आणि त्यांना पुन्हा एकदा याच्यामध्ये बदल केलेला आहे. एकंदरीतच कायदा आणि सुव्यवस्था सहकारी संस्थांचं जे बिल आहे ते आणि यासोबतच जी प्रभाग रचनेसंदर्भामध्ये नव्यानं निर्णय घेण्यात आलेला आहे, अशा महत्त्वाच्या 3 मुद्द्यांवर आज राज्य सरकार काय उत्तर देत आहे, काय भूमिका घेते आणि विरोधक कशा पद्धतीने आक्रमक होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं राहील. ज्ञानदा,
धन्यवाद निलेश. ताजी माहिती अधिवेशनासंदर्भातली वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.